बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतोया, माझा कंठ दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना मला कसं तरी होत या, बाप डोळ्यात बघताना माझा कंठ दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना बाप कष्टाचा काबाडी. प्रथम पुण्यस्मरण नानांचं. काय असतं पुण्यस्मरण? त्या आत्म्याला आजच्या दिवशी नवीन देह मिळत असतो. खरं तर बापूंनी सांगितलं त्याच्यावरून बाप काय असतो हे जिवंतपणे कधीच नाही कळत, असताना कळत नाही. बाप खूप मोठा आधार असतो बाप. तुम्हाला विचारतो माझ्या बहिणीनो, रडाल तुम्ही सगळ्या रडाल. एकदा का बाप मातीच्या आड गेला आपला, तुम्ही किती नाना नाना करा, कधीच नाही भेटत, नाही भेटत दादा. अरे लई मोठी छत्री असते बाप लेकरांची. बाप असताना किती उन्हाळपणा करा सगळा चालतो, पण ज्या दिवशी बाप जातो ना, नाही जमत दादा उन्हाळपणा. तुम्ही आठवा तो दिवस. तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे माहिती का? जोपर्यंत माहेरात तुमचा बाप जिवंत आहे. ज्या दिवशी माहेरातला बाप गेला ना की समजायचं आता आपल्याला हक्काचा उंबरा नाही राहिला चपला सोडायला. बाप बाप असतो दादा. असताना किती वाजता जा, कोणाच्या परवानगीची गरज नाही. पण बाप गेल्यावर विचार करावा लागतो किती वाजता जावं. बाप असताना मुलगी आहे तुम्ही तिथलच्या, बाप गेल्या का पाहुण्या होतात पाहुण्या, नाही हक्क दाखवता येत. तुमची आई असते पण आईला मुलाच्या आणि सुनाच्या ताब्यात राहावं लागतं. बाप असताना स्वतंत्र असते मुलगी. लई मोठा बंगला बांधा तुम्ही, खूप मोठा बंगला बांधा, तुमच्या बंगल्याच्या वट्ट्यावर तुमचा म्हातारा बाप बसलेला असावा. अरे लई शोभा असते दादा त्या बंगल्याला. आणि ज्या दिवशी बंगल्याच्या वट्ट्यावरचा बाप गेला की समजायचं आता शोभा गेली आपल्या बंगल्याची. कुणाची धमक नाही. म्हातारा आपला वट्ट्यावर बसलेला असताना येणारा जाणाराची वाकडी नजर करून पाहण्याची धमक नाही त्या बंगल्याकडं. असताना कळत नाही बाप किती कामाचा असतो.
सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलीत असतो. मुलगी तर बापाचं काळीजच असते दादा. अरे ती राहायला सासरमध्ये रे, पण माहेरातला बाप रोज तिच्या डोळ्यापुढं असतो. 18 वर्ष काळजाचा तुकडा म्हणून सांभाळतो मुलीला. 18 वर्षानंतर ती पाहुणी असते 18 वर्षाची. असावा मुलगी माणसाला एकतरी. बापाचा लय आनंद असतो दादा मुलीला घरात. ज्या वेळेला बाप घरी येतो ना, बाप दरवाजात आहे, मुलीच्या हातात पाण्याचा ग्लास असतो. पळत जाते किचनमध्ये ना आपल्या आईला सांगते, हे आई बाबा आले बघ. काय आनंद असतो दादा. ज्या घरात मुलगी आहे त्या घरात त्या नवरा बायकोचे भांडणं सुद्धा कमी असतात. मुलगी घरातला न्यायाधीश असते, न्यायाधीश असते त्या घरातला. म्हणून मुलगी असावा रे माणसाला. मी तर असं म्हणेल ना, ज्याला मुलगी असेल तो भाग्यवान बाप आहे. ज्याला 2-3 मुली असेल त्यानं छातीला हात लावायचा आणि 100 माणसात बसून सांगायचं, हा महाभाग्यवान बाप आहे. सप्त्याची शेवटची पंगत घेऊ शकत नाही, सुवर्णदान करू शकत नाही, पण माझ्या मुली माझ्या पदरात कन्यादानाचं पुण्य टाकल्याशिवाय राहणार नाही. हो, महाभाग्यवान बाप आहे. ज्या दिवशी तुमचा विवाह झाला, निष्ठुर नसतो दादा बाप. त्याला घरातलं पात्र तसं आहे, रंगवावं लागतं त्याला. पडद्याआडचा कलाकार आहे हा. मुलासमोर कठोरपणा घ्यावा लागतो त्याला, नाहीतर बाप लय कवळ्या अंतकरणाचा असतो. किती बाप पाहिले असे आपल्या लेकराला सोडवायला आळंदीला येतात. एखाद्या संस्थेमध्ये त्याची पेटी ठेवल्या जाते. ज्यावेळेला मुलाला सोडून बाप परत फिरतो ना, डोळ्यात मोत्यासारखे आसू तरंगलेले असतात, पण मुलासमोर रडून प्रगट करत नाही. मी जर रडलो तर बाळ्या शिकायचा नाही, रुमाल लावतो राव, कळू देत नाही डोळ्यात आलेले अश्रू. बाहेर येतो आणि एकटा ढसा ढसा रडतो. त्याचं नाव बाप आहे. तुमचा विवाह झाला, आठवा तो दिवस. गाठ सुटली, तुम्हाला गळ्यात पडून रडायला सगळे, तुमची आई भेटली, मामा मामी काका काकू सगळे भेटले. तुमचा बाप नसल भेटला, तो नाही पाहू शकत तुम्हाला सासरी जाताना. तो एकटाच एका कोपऱ्यात बसलेला असतो, दोन्ही गुडघ्यात मुंडकं घालून एकटाच बाप रडत असतो. तुम्हाला तुमच्या मुली आठवल्याशिवाय राहणार नाही गड्या. तुम्हाला तुमचे बाप आठवतील. एकटाच रडत असतो.
लेकरानं कधी हट्ट धरला नाही, कधी शब्द मोडला नाही. ज्याच्यासोबत संबंध केलाय तो वागवील का आत्महत्या करायला प्रवृत्त करेल सांगता येत नाही. गुण आठवत असतो आणि एकटाच बाप रडत असतो. दोन चार माणसं त्याला धरून आणतात, चला मुलगी वाटी लावायची. आता मात्र हा प्रसंग फार वाईट असतो बापाच्या जीवनातला. सगळ्या दुःखाचा प्रसंग बापाच्या जीवनात हाच आहे, मुलगी वाटी लावतानाचा. हळू पावलानं बाप निघालेला आहे, मुलगी बापाला पाहते, सगळ्याकडे हळू जाणारी पोरगी बाप पाहिला का राहवत नाही, पळत सुटते आणि बापाच्या गळ्याला कडाडून मिठी मारते. ढोरागोरासारखा हंबरडा पडतो बाप. ढेकळावर पाणी पडल्यानंतर ढेकूळ कसा विरघळतो ती स्थिती त्या बापाची झालेली असते. चार चार माणसं मिठी सोडतात, बापाची मुलीची मिठी सुटत नाही. प्रेम प्रीतीचे बांधले ते ना तुटे काही केले. आता आता तिला जबरदस्ती ओढून गाडीत बसवल्या जातं, बापापासून वेगळं करून. उलट्या दिशेला तोंड करतो बाप. सासरी जाताना पाहू शकत नाही, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलंय त्यानं. अरे हा काळजाचा तुकडा तोडून दुसऱ्याच्या हातात द्यायचा केवढा मोठा दात आहे. मला वाटतं इतर दानामध्ये अभिमान होतो. इतर दान पंगत घेतली तरी अभिमान होतो, पण जगात एक दान असे का जे रडून केल्या जातं त्याला कन्यादान म्हणतात. कन्यादान म्हणतात. तो बाप रडून करतो, अभिमानाचा विषय नाही. काय आठवलं कुणास ठाऊक, गरकन फिरतो, सुरू झालेल्या गाडीला अशी थाप मारतो. आज तुमच्या बाजूनं नाही येत तुमचा बाप, बाजू बदलली राव बापानं, जावयाच्या बाजूनं जातो. कधी झुकलेला नाही तुमचा बाप, कुणापुढं हात जोडलेले नाही तुमच्या बापानं, पण आज तुमच्याकरता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून हात जोडून सांगतो, जावई बापू लाडात वाढवलंय बरं का, फारसं कळत नाही तिला. जर एखादी चूक झाली तर तिची नाही बरं का जावई बापू, तिच्या बापाची समजायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. तिच्याकरता हा तिचा बाप तुमच्या पुढं कायमचा झुकलेला राहील जावई बापू. अरे मुली करता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून घेतो, त्याचं नाव बाप आहे. मायबाप दिवाळीच्या सणाला जर गेला ना, लेकीला साडी आणतो, सुनाला साडी घेईल, म्हातारीला लुगडं घेईल, नातवांना कपडे घेईल, सगळ्यांची दिवाळी सजवतो. पण एक गोष्ट आपल्याला माहिती का, म्हातारीनं गाठोडं सोडलं आणि पाहिलं ना, सगळ्या घराची दिवाळी केलेली आहे.
पण ज्यानं दिवाळी करून आणली का, म्हातारी विचारते का हो तुमच्याकरता काय नाही का? म्हातारा सांगतो, खरं सांगू, माझ्या मापाची कापडच नव्हती ग. सांगत असताना अश्रूचे 2 थेंब टपकन कपड्यावर पडले. आतापर्यंत समजणारी म्हातारी ढसढसा रडते, अहो सगळ्याची दिवाळी सजवली, पण माझा म्हातारा मात्र सणाच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहिला. सगळ्यांची दिवाळी सजवतो आणि दिवाळीच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहतो, त्याचं नाव बाप आहे. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना मला कसं तरी होत या, बाप डोळ्यात बघताना माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, खमीस खवाटी फाटलेलं सोय दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप जत्रत जायाचा, उदार पादार कापड पोरांना न्यायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करीन डांगा ढोंगा हुंड्यासाठी, शेतमळ्याला विकीन, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला. जीवनामध्ये दोनच वाक्य सांगतो आणि थांबतो. तुमच्या म्हाताऱ्या बापाची तुम्हाला सेवा नाही करता आली तर करू नका, फक्त टाकून बोलत जाऊ नका. मायबाप सून बोलते ना त्यावेळेला म्हातारा म्हणतो जाऊ द्या परक्या घरातून आलेली आहे, पण पोटचा पोरगा बोलतो त्यावेळेला सहन होत नाही बरं का. 10 वर्ष जगणारा तुमचा बाप 5च वर्षात जाईल, सांभाळा माझ्या दादानो. ऐका दोन वाक्य.
देवाची सेवा केली आणि आईबाप भेटले, नाही ऐकलं मी अजून. देवाची सेवा केली आणि आईबाप भेटले, अजून नाही ऐकलं. पण आईबापाची सेवा करता करता देव भेटतो नाही, समोर येऊन उभा राहिलेला आहे. किती दिवस झाले? 28 युगे झाले, अजून उभा आहे. हे आईबापाच्या सेवेची पावती आहे. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, माये बापे केवळ कासी, तेने नव जावे तीर्थाशी. म्हणून मी पांडुरंगा परमात्म्या आमच्या नानांना परत याच कुटुंबामध्ये याच कुळामध्ये जन्माला घाल. साधू संताची समाजाची सेवा नानाच्या हातून घडावी. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय.